तब्बल पाच हजार महिलांनी सामूहिकरित्या केलेल्या श्रीसुक्त आणि श्री गणपती अथर्व शीर्षपठन, माता माता की जयचा नामघोष आणि शंखवादनाच्या निनादाने श्री महालक्ष्मी मंदिराचा परिसर दुमदुमून गेला आणि नवरात्र उत्सवातील द्वितीयेची पहाट मंगलमय झाली. श्री महालक्ष्मी मंदिर श्री बन्सीलाल रामनाथ अग्रवाल धार्मिक आणि सांस्कृतिक ट्रस्टच्या वतीने सामूहिक श्रीसुक्त पठण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ढोल ताशा वादनाने कार्यक्रमाची सुरुवात झाल्यानंतर केशव शंखनाद पथक आणि श्रीमंत केसरी शंखनाद पथकातील वादकांचे शंखवादन झाले. कार्यक्रमास पारंपरिक वेशात उपस्थित महिलांनी जय मातादीचा जयघोष करत आसमंत दणाणून सोडला. श्रीसुक्त म्हणजे काय, त्याचं महत्त्व आणि महती याविषयी मीनल चौरसिया यांनी उपस्थितांना माहिती दिली. त्यानंतर अथर्वशीर्षाचा एक पाठ आणि श्रीसुक्ताचे तीन पाठ असे सामुदायिकरित्या पठण करण्यात आले. कार्यक्रमाची सांगता आरतीने झाली. यावेळी मुख्य आयकर आयुक्त रीना झा त्रिपाठी, डॉक्टर सतीश देसाई, ट्रस्टचे प्रमुख संस्थापक विश्वस्त राजकुमार अग्रवाल, प्रमुख विश्वस्त अमिता अग्रवाल, विश्वस्त ॲडव्होकेट प्रताप परदेशी, भरत अग्रवाल, तृप्ती अग्रवाल, प्रवीण चोरबेले, हेमंत अर्नाळकर, निलेश लद्दड आदी मान्यवर उपस्थित होते.
मी अमिता अग्रवाल, प्रमुख विश्वस्त, महालक्ष्मी मंदिर. महालक्ष्मी मंदिरच्या वैशिष्ट्य हेच आहे का तिन्ही देवी, तिन्ही आद्याशक्ती इथे मूळ स्वरूपात आहे. इथं पूर्ण स्वरूप आहे आणि महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती तिन्ही आद्याशक्ती इथे आपल्याला आशीर्वाद भरपूर देते आहे आणि तेच हा मंदिराचं वैशिष्ट्य आहे. मंदिराला चाळीस वर्ष झाले. मंदिराला बनायला बारा वर्ष लागले होते आणि नाईन्टीन एटी फोरमध्ये प्राणप्रतिष्ठा झाली. चाळीस वर्ष झालेत मंदिराला आणि भाविकांचा खूप उत्तम प्रतिसाद आहे. त्यांना खूप आवडतं. तिन्ही देवीचं स्वरूप बघून कोणी तिथनं हटायलाच होत नाहीये, कारण हेच की तिन्ही देवी त्यांना आकर्षण करते. नऊ दिवसामध्ये वेगळेपण म्हणजे सर्व देवतांना मंत्रोच्चार हे त्यांच्या मुख्य प्रभाविक असतं आणि जेवढे मंत्रोच्चार, जेवढे अभिषेक, जेवढे हवन वगैरे होतात त्यांचं ते स्वरूप वाढतं. देवींच्या तेज प्रभाव खूप वाढत असतं आणि ते बघणं फक्त नवरात्रीमध्येच शक्य आहे. महिलांची सुरक्षा किंवा प्रत्येक भक्तांची सुरक्षासाठी आम्ही सतत तत्पर असतो. खूप सिक्युरिटी असते. कॅमेरा जागजागी लावलेला आहे. कुणाच्या आणि देवाच्या स्थानी कुणाच्या काहीच चोरी होत नाही, काय नाही, त्याची आम्ही पूर्ण दक्षता घेतो. आपण बघतच आहात की रांग आम्ही व्यवस्थित लावून घेतो आणि लोकांना गैरसोय होऊ नये त्याच्यासाठी त्यांना रांगेत पण आम्ही पाणीचं आवश्यकता असेल तर पाणी, गरमी खूप आहे तेही देतो आणि लाईनीने व्यवस्थित त्यांना दर्शन होऊन ढकलाढकली, काही धक्कामुक्की न करता व्यवस्थित दर्शन होतं.
मी डॉक्टर तृप्ती भरत अग्रवाल, महालक्ष्मी मंदिर सारसबागतर्फे सगळे भक्तांचं नवरात्रीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांचं महालक्ष्मी मंदिरात स्वागत करते. आज नवरात्रीची दुसरी माळ. या दिवशी सकाळी पाच ते सात पाच हजारहून जास्त महिलांचं इथे श्रीसुक्त पठण झालं आहे. महिला पावणे पाच वाजेपासून आणून बसले होते आणि दोन तास इतकी श्रद्धेने ते बसले होते. शंखनादही झालं, ओंकारचा उच्चारही झाला आणि जे पूर्ण वातावरण होता तो खूप सुंदर आणि प्रसन्न झाला. तसेच महालक्ष्मी मंदिरमध्ये रोज वेगवेगळे सतत धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम चालूच असतात. पाच वाजेपासून रोज अभिषेक, हवन हे दिवसभर चालतात. पाच वाजता संध्याकाळी कोणी ना कोणी गटातले महिलांना बोलून आम्ही त्यांचा आदर सत्कार करतो. कधी सफाई सफाई कामगार असतील, कधी लॉयर असतील, कधी पत्रकार असतील, कधी टीचर्स महिला असतील, सगळे महिलांना त्यांचा आदर सत्कार, कारण की आमची ही धारणा आहे की हे नऊ दिवस मतलब स्त्री शक्तीचं आदर आणि सत्कार करण्यासाठीच देवीने हे नऊ दिवस निर्माण केलेले आहे. जे लोक येतात आणि त्यांचा सन्मान होतं, ते सन्मानाची प्रसन्नता त्याच्या अश्रूंनी दिसते. ते येथून नवीन ऊर्जा घेऊन जातात आणि म्हणतात की जे कार्य आम्ही करतोय आता त्याची आम्हाला पाठ पाठोबा लाभलंय, तर त्याच्यात जास्त गुण ठेवतात आणि त्याच्यावर मोठं विजन ठेवतात आणि पुढाकार घेतात. सगळे भक्तांना, भाविकांना माझी एकच विनंती आहे की ह्या कार्यक्रमाची आम्ही व्यवस्था केली आहे, सगळ्यांनी एकदा आणि दर्शनाचा खूप खूप लाभ घ्या. जय माता दी.
आता आम्ही ब- बरेच वर्षापासून, म्हणजे बरेच आठ दहा वर्ष झाले आम्ही रोज रेग्युलर येतो. नवरात्रामध्ये दरवर्षी येतो. महालक्ष्मीचं दर्शन म्हणजे आमच्यासाठी खूप छान आहे. आणि इकडे आल्यानंतर जे एक नियोजन तर खूपच सुंदर आहे, पण देवीची सगळी रूपं म्हणजे जी पाहिली, सरस्वतीचं पाहिलं आणि ते हसरं रूप आहे महालक्ष्मीचं, प्रसन्न वाटतं पाहिल्यानंतर. अजून इकडे कालिका मातेचं जे आहे त्याचं रूप आल्यानंतर आपल्यामध्ये पण एक ते सगळ्या गोष्टी येतात की म्हणजे आपणही तसं वागायला पाहिजे की आता आजकाल तशी गरज आहे समाजाची. त्यामुळे इथे आल्यानंतर आणि यांचं नियोजन आहे तर यावर्षी तर अजूनच खूप छान केलं आहे आणि त्यामुळे गर्दीचा त्रास होत नाही आणि म्हणजे सगळ्या लाईनमध्ये अशी शिस्त आहे, स्वच्छता आहे, त्यामुळे खूप छान वाटतं इकडे आल्यानंतर आणि प्रसन्न वाटतं.
माझं नाव अनिता गोगावले, आम्ही सिंहगड रोडवरून आलो आहे. इथं आल्यानंतर जे पावित्र्य आणि इथे त्यांचं जे नियोजन आहे त्याच्यामुळे खूप समाधान होतं.
सिंहगड रोडवरून आली मी, माणिक सातव. महालक्ष्मीच्या मंदिरात दरवर्षी नवरात्रामध्ये दररोज येतो आम्ही, सकाळीच लवकर आलो की महालक्ष्मी अष्टक म्हणत असते मी.
देवीच्या मंदिरात आणि सगळ्या देवींचं लक्ष दर्शन घेतलं की एक मनाला वेगळा आनंद मिळून जातो. त्यामुळे दुसऱ्या दिवशी यायची परत परत सारखी वासना होत असते.
मी आता सकाळीच ऑफिसला जाता जाता चालली आहे दर्शनाला, तर खूप छान वाटतंय. म्हणजे नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीच दर्शन घ्याय घ्यायला येणं म्हणजे भाग्यच समजायचं आणि महालक्ष्मीची तशी कृपा भरपूर आहे माझ्यावर. मॅनेजमेंट छान असतं, म्हणजे कोणाला असा काही त्रास नाही होत. बाहेर गर्दी लाईन मोठी असते, पण आतमध्ये आल्यानंतर व्यवस्थित सुरळीत असतं सगळं.
मला खूप छान वाटतंय. मी वीस वर्षापासून आम्ही दोघीजणी येतो दरवर्षी. खूप छान वाटतं.
बहुत अच्छा डेकोरेशन किया है. इधर आके बहुत अच्छा फीलिंग आती है, पवित्र फीलिंग आती है. हम बचपन से ही आते हैं, इधर आ रहे हैं ये मंदिर में और इधर आके बहुत सुख शांति लगती है. बहुत पुराना माना हुआ मंदिर है. तीनों मूर्ति है, महालक्ष्मी जी, सरस्वती माता, बहुत ही अच्छी है. डेकोरेशन बहुत अच्छा किया हुआ है, बहुत अच्छी.
बहुत अच्छा मैनेजमेंट है. हर साल बिल्कुल भी एकदम अच्छे से सबके दर्शन होते हैं और बहुत अच्छे से मैनेज करते हैं. गर्दी बहुत ज़्यादा होने नहीं देते और बहुत प्रेम से बहुत अच्छे से सबके दर्शन होते हैं. यही मैनेजमेंट की बहुत अच्छी बात है.